मित्रांनो, आज 23 नोव्हेंबर 2025 रोजी रविवारचा नांदेड कामठा म्हैस बाजारमध्ये आपणास घेऊन आलो आहे. शेतकरी बाजार दाखवण्याचा प्रयत्न करूत मित्रांनो. तर काय भाव आजचे चालू आहात बाजारचे ते बघूया. दादा, कुठली आहे म्हैस? या इकडे. कोणतं गाव?
मेंढला बुद्रुक.
मेंदला बुद्रुक.
तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
बरं, अर्धापूर तालुक्याचे. काय किंमत सांगायला?
140.
1,40,000 सांगायला. काय दूध पिळले हिचं?
6 लिटर दूध.
6 लिटरची गॅरंटी राहील?
गॅरंटी, गॅरंटी, मायांगाची गॅरंटी.
मायांगाची, दुधाची, सडाची गॅरंटी.
गॅरंटी.
बरं, किती नाही?
ही तिसरी आनंद.
तिसऱ्या नाही. बघून घ्या. शेतकरी ना आपण?
हो, शेतकरी.
तिसऱ्या वेताला आहे म्हणाले. मुरामध्ये म्हैस आहे मित्रांनो. 6 लिटरची टाइमला गॅरंटी द्यायला. मोबाईल नंबर सांगा.
7499.
7499.
538226.
5382 26.
26.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील किमतीला?
कमी करूया.
चालते, ठीक आहे. वडा पुढे तिकडे. शेपूट गोंडा पांढरा हिचा.
किंमत किती हो?
बघून घ्या. किती दिवस राहिलेत मामा? 15 दिवस राहिलेत. चालते, ठीक आहे. जय मामा.
भुत्याची वाडी, भुत्याची वाडी.
भूत्याच्या वाडीचे. काय सांगायला किंमत?
किंमत 1.15.
1,15,000 रुपये सांगायले. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? 8 दिवस राहिले. दुधाला काय चाललेले आहे पहिलं?
5 लिटर.
5 लिटरची गॅरंटी राहील तीन थानाला. बरं बरं, सोडा बरं मामा तिला. बघून घ्या, एकदम हिशोबशीर किंमत सांगायली 1,15,000 रुपये. मामा, किती दिवस राहिले तिचे? 8 दिवस शिल्लक राहिलेत म्हणालेत. बघून घ्या, मुरामध्ये म्हैस आहे मित्रांनो. म्हैस मोठ्या मापात आहे. तिकडेच वडा.
थोडा इकडं. काहीच करणार नाही माहिती. काहीच करणार हो. गॅरंटी बाई.
शेपूट गोंडा पांढरा आहे. ऑर्डर क्वालिटी बघा. 8 दिवस राहिले.
हा, 8 दिवस राहिले.
मामा, शेतकरी ना आपण?
शेतकरी, शेतकरी.
मोबाईल नंबर सांगा. 9763.
61.
61.
29.
29.
88.
88. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होतील की? देणार जमून? अच्छा, महिला अंगावर गेली. म्हैस. लोणी पांगरा, ढुणे पांगरा. किती वेळ येताला आहे? तिसऱ्या नाही. जाफराबादीमध्ये म्हैस आहे. किती दिवस राहिलेत खाली व्हायचे? 3 दिवस घेईल. शेतकरी की व्यापारी मग? शेतकरी. काय किंमत ठेवली हिची? 1,30,000 रुपये सांगाले. दुधाला हो हो बर, दुधाला काय चालते ना?
याची खालून बरोबर घ्या. व्हिडिओ बघत असतो तुमची मी. ती 6-6.
6 लिटरची गॅरंटी राहील. होय दादा, गॅरंटी राहील 6 लिटरची. बघून घ्या कासाची वगैरे साईज तिची, ऑर्डरची. शेपूट गोंडा पांढरा आहे. पोझिशन चांगली आहे तिची. किती वेळ आहे?
तिसऱ्यानं. मोबाईल नंबर सांगा.
70200.
70200.
638.
638.
51.
51. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत जमून देणार?
हा, जमून कमी होती.
कमी रमी होतील? चालते, ठीक आहे. कधी जनलेली आहे रे भैया? हा, 10 दिवस झाले. कासला रेड आहे मित्रांनो, बघून घ्या. गावरानमध्ये म्हैस आहे. काय किंमत सांगली याची? 75. दुधाला काय चलाली? दूध दूध काय चलाली? 3 लिटर दूध झाले म्हणाले. बघून घ्या, 75,000 रुपये किंमत सांगायला. अलीकडे आणि इकडे कासाला रेड आहे याच्या, बघून घ्या. मोबाईल नंबर सांग.
70.
70.
66.
66.
0.
0.
44.
44.
20.
20.
8.
8. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार?
हो हो.
घ्या बेंद्रीकडे, इकडे घ्या. किती दिवस राहिले वगारीचे?
आहे तो 15 दिवस आहे.
15 दिवस. काय किंमत सांगायला?
किंमत हिचे 92.
92,000 रुपये सांगायले. बघून घ्या. पहिला पहिला रो आहे. दाताला?
दाताला 6 आहे.
सहा दात मध्ये आहे मित्रांनो, बघून घ्या. मुरा जाफर मध्ये आहे, क्रॉस मध्ये. 92,000 रुपये किंमत सांगायले. मोबाईल नंबर सांगा.
9923.
9923.
27.
27.
11 24.
18 24. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार?
11 24.
11 24.
नंबर डबल सांगा.
9923.
9923.
27.
27.
11 24.
11 24. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार?
हो, देणार.
किमतीला कमी रमी होईल?
हा, होते.
बाय.
बाबुळगाव हेमला तांडा.
बाबुळगाव.
हेमला तांडा.
हेमला तांडा. कोणतं तालुका?
तालुका नांदेड, जिल्हा नांदेड.
तालुका जिल्हा नांदेड. मुरामध्ये म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. काय किंमत सांगितली?
1,30,000.
1,30,000 सांगायले. दुधाला काय चालेल भैया?
दुधाला 4.5 4.5 दिली तीन थाला.
4.5ला जास्त व्हायलेत पैसे.
4.5 दिली तीन थाला.
हो, 4.5 लिटरला पैसे जास्त व्हायलेत की असं वडा पुढे.
दुसऱ्या नाही आता, आता वाढून देईल.
हा. बघून घ्या, दुसऱ्यानं आहे म्हणाले तर. ए, आणा इकडे. कुठे नेता त्या कडेला? किमतीला कमी रमी होईल की? मोबाईल नंबर सांगा.
76200.
76200.
55.
55.
30 1.
30 1. शेतकरी की व्यापारी? चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार? चालते, ठीक आहे. गावचे भया? हा, गिरगाव. काय किंमत सांगायला? 1.35. व्यापारिक शेतकरी? शेतकरी. बघून घ्या मित्रांनो, 1,35,000 सांगायले. दुधाची काय खात्री राहील? दुधाची काय गॅरंटी? 6 लिटर टाइमला. बघून घ्या, मुरामध्ये म्हैस आहे. किती वेळ आहे?
तिसऱ्या वेतान आहे. असं थोडं जवळ आहे की म्हशीच्या. सांगा मोबाईल नंबर.
90 90 96 96 67 43.
90 हा 96 96 67 43. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील.
हो.
किती दिवस राहिलेत?
6 दिवस राहील.
6 दिवस राहिलेत. बघून घ्या, 1,30,000 रुपये किंमत सांगालेत. मुरामध्ये म्हैस आहे. आता किती वेळ नाही?
तिसऱ्या नाही.
तिसऱ्यानं. तुम्ही पहिल्यानं म्हणजे दुसऱ्या वेळेस घरी पिळलंय.
हा, घरी पिळे.
बा बा, खात्री अंगाची सडाची सगळी राहणार. चालते, ठीक आहे. बया माळकोटा शेतकरी व्यापारी? शेतकरी. किती दिवस राहिलेत? जापरमध्ये म्हैस आहे, 10 दिवस शिल्लक आहेत. किती वेळ वेताला आहे?
चौथा.
चौथ्या वेतान आहे मित्रांनो, बघून घ्या. शेडमध्ये राहून तांबडी पडलेली म्हैस आहे. दुधाला काय चालते भैया? 6 लिटर टाइमला गॅरंटी राहील बांधून. शेतकरी ना आपण. मोबाईल नंबर सांगा. 9960 200 468. काय किंमत सांगितली? 1,20,000 रुपये सांगायले. जाफर म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. थोडं शेडमध्ये राहून तांबडी पडली. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की किमतीला होईल कमी रमी. चालते, ठीक.
दर्यापूर.
दर्यापूरचे. किती आहे? किती दिवस राहिलेत? 8 दिवस राहिलेत म्हणालेत. बघून घ्या मित्रांनो. काय किंमत सांगितली त्याची? 1,30,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या ऑर्डर क्वालिटी वगैरेची पोझिशन. काय चालेल दुधाला हे?
दुधाला हे मागच्या बारला 7.5 7.5 लिटर दिलेली.
7.5 लिटर टाइमला चाललेले आहे म्हणून बघून घ्या. मुरामध्ये किती वेळा असेल आता हे? किती वेळा वेताला असेल? तिसऱ्या वेताला आहे मित्रांनो म्हैस, बघून घ्या. सांगा मोबाईल नंबर.
95
95 61 32 12 92. बघून घ्या ऑर्डरची पोझिशन. 6.5 लिटरची गॅरंटी द्यालेत. दाजी, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देणार की?
जमून देणार, गॅरंटी देणार, काही ताण नाही.
बर, या अलीकडे. दुधाची गॅरंटी कितीच राहील?
7 लिटरची टाइम.
7 लिटरची टाइमला गॅरंटी म्हणाले तर 1,30,000 किंमत सांगितली. किमतीला कमी रमी करून देणार.
देणार.
सडा अंगाची माया अंगाची गॅरंटी.
सडा अंगाची मायांगाची गॅरंटी.
चालते, ठीक. पिंपळदरीची होय. काय किंमत सांगितली?
1.5.
1.5. काय दुधाची गॅरंटी काय राहील?
5 लिटर.
5 लिटर. शेतकरी की व्यापारी मग?
शेतकरी.
शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. किती वेळ त्याला आहे?
तिसऱ्यानं. किती दिवस राहिले खाली व्हायचे?
खाली 15 दिवस.
15 दिवस राहिलेत म्हणाले खाली व्हायचे. गावरानमध्येच येते ना? गावरानमध्ये 5 फूट हाईटमध्ये म्हैस आहे. मामा, 5 लिटरची गॅरंटी राहील टाईमला. बरं. किती वेळा म्हणल्या? तिसऱ्यानं. तिसऱ्यानं आहे. सांगा मोबाईल नंबर.
800 72 41 674.
800 72 41 41 6 674.
674.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की देणार जमून? हां. म्हशी अर्धापूरच्या.
अर्धापूर.
हिची काय किंमत सांगितली?
तिची 70,000.
70,000 रुपये सांगायलेत.
गावरान आहे.
गावरानमध्ये आहे. किती दिवस राहिलेत?
ती ते 8 एक दिवसात येते.
8 दिवस राहिलेत म्हणाले. बघून घ्या, गावरानमध्ये 70,000 रुपये सांगायलेत. पलीकडे येली काय?
हो, हे येईल.
हिची काय किंमत सांगायले?
तिचे 75.
75. कासला काय खाली?
हो, तिला हाली आहे.
आले आहे 75,000. दूध काय झाली ना?
3-3 चालू आहे.
3-3. चला समोर चला, चला समोर चला. गावरानमध्ये कपाळाला चंद्री आहे. किती वेळ आहे मग?
ते दुसऱ्यांमध्ये.
दुसऱ्यांमध्ये आहे. हिचं काय सांगितले?
ते पहिल्यांमध्ये हिची 60 सांगायला मी.
60,000 सांगायला. हिच्या कासाला काय वगार?
वगार आहे.
बर बर. काय चालायला दुधाला हे?
हे दुधाला आता अडीच अडीच चालू आहे.
अडीच अडीच चालू आहे. पलीकडे चौथी नंबरचीच
चौथ्या नंबरची गाभण आहे.
गाभण आहे. काय किंमत सांगितली?
तिचे 60च सांगायला.
60,000 रुपये सांगायले. काय तुमचा मोबाईल नंबर?
हा.
मोबाईल नंबर काय तुमचा? बघून घ्या, पाठीमागून म्हशी यायच्या. 4 म्हशी हात आहे. मामा, व्यापार आहे ना तुमचा?
हा, व्यापार.
सांगा नाव तुमचं.
रमेश गादेकर.
हा, रमेश गादेकर, अर्धापूर.
रमेश गादेकर. अर्धापूर.
मोबाईल नंबर सांगा.
9604889084.
9604889084.
हो.
वर्षाचे 12 महिने म्हशीचा व्यापार राहते.
हो.
घरून गावरान म्हशी भेटतात तुमच्या.
हो, देतो. हो, चालेल.
कुठं आहे ठिकाण?
अर्धापूर.
अर्धापूरमध्ये. बरं बरं. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, देऊ.
ठीक आहे.
सोडायची होती.
नांदला दिग्रस, नांदला दिग्रस.
नांद्रा दिग्रस मधली होय. नांदला दिग्रस मधली गुजरमध्ये म्हैस आहे मित्रांनो. काय दुधाला देते बाबा हे?
4.5 लिटर.
4.5 लिटर दूध देते म्हणाले. बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहिले खाली व्हायचे?
आता 2 दिवसात येते ती.
2 दिवस राहिले खाली होण्याचे. किती वेळ वेताला आहे?
तिसऱ्यानं.
तिसऱ्यानं. किंमत काय सांगितली?
90,000.
90,000 रुपये सांगायले. ते सोडा बरं दिला. शेतकऱ्याची होय ना भया? बघून घ्या, शेतकऱ्याची म्हैस आहे मित्रांनो. वडापुढे गुजर जातीमध्ये आहे. आज उद्या खाली होईल म्हैस. आण अलीकडे भया. सांगा मोबाईल नंबर.
8208086050.
8208086050. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा बर.
बर, तुम्ही कोण आहे गावचे मग?
आम्ही टाकळगाव.
टाकळगाव कोणते?
इथं तुप्पा जवाहरनगर.
बर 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 बर. भैया, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हो, ठीक आहे.
काय होईल फायनल किंमत?
फायनल गिरायक आलं तर 5 कमी करू.
गिरायकालाच 5 कमी करू.
कितीला?
कितीला देणार फायनल?
85ला.
85ला देणार, त्याच्या कमी नाही होईल कमी रमी?
नाही होणार नाही, 85.
चालते, ठीक. मग अर्धापूरचे होय, बघून घ्या.
अर्धापूर. अर्धापूर पासून 2 किलोमीटर गाव आहे.
जापरमध्ये आहे ना? वडा पुढे तिकडेच वडा तिकडे. काय किंमत सांगितली? 1,60,000 सांगायले. दुधाची काय राहील खात्री? दुधाची काय खात्री राहील? दिवसाला 12 लिटर प्लस चलल. बर बर. तुम्ही स्वतः पिळलेली आहे ना? बर बर बर. तिसऱ्यानं आहे, दोनदा पिळलेली आहे घरी. चालते. किती दिवस राहिलेत?
10-13 दिवस राहत आहे.
ते 13 दिवस राहिलेत म्हणाले, तर बघून घ्या. किंमत काय म्हणल्या?
1,60,000.
1,60,000. मोबाईल नंबर सांगा.
9834871039.
9834871039. शेतकरी की व्यापारी? शेतकरी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हा, चालते, ठीक आहे. बांधा. डोळ्यात पाणी का गळाली गड्या?
उन्हाळा.
उन्हानं गाळते.
अंगाच्या सडाच्या दुधाच्या, अंगाच्या दुधाच्या सडाच्या बोली सगळं देऊ.
किती दिवस राहिले? बर, अंगा सडा दुधाची बोली राहील. दुधाची काय बोली राहील?
6 लिटर एका टायमाला.
टायमला 6 लिटरची बोली राहील माझे. किमतीला कमी रमी होईल की? चालते, ठीक आहे.
ये बेंद्री.
बेंद्रीची काय किंमत आहे हिची?
55.
अरे कंबर इतकी म्हैस नाही, 55,000 सांगायला तुका.
पहिल्यावर वगैरे आहे.
<laughs> नाही तर काय?
पहिल्यावर वगैरे आहे.
पहिला रो आहे.
हा, दोन दात आहे.
दाताला? दोन दात मध्ये आहे, बघून घ्या. मोठी होते मग वड पलीकडे.
वरतो कुठे वरतो तुम्ही बघा.
बोलले जरा बोलायला.
अंगाची सडाची गॅरंटी राहील.
पुरी गॅरंटी, पुरी गॅरंटी.
55,000 रुपये किंमत.
हा, होते की.
किमतीला कमी रमी होईल की? आता सुकाळ म्हैस तूच दिसाली बाजारात आजच्या.
हा, वगैरे बी कसं आहे?
होय मामा, देता की जमून? वापस करता गिरायकाला?
करा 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 करा.
कर ना की. हा, सांग मोबाईल नंबर.
90 22 24 73 68.
90 22 24 73 68. दाताला चार दात झाली, तोंड वासाली त्या बघ. तू दोन दात म्हणाला झालंय.
नाही, हा, चार. हा, चार तास झाली.
हां, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला ते देणार जमून.
4 तास झाली. देणार.
काय होईल फायनल?
फायनल 50ला देऊ.
50ला देणार, त्याच्या कमी नाही.
हा, आज आखरी एक दोन कमी.
बर, 48ला देणार म्हणाले.
हा, 48ला देणार. हा,
कसा राव माणूस.
दुधाची गॅरंटी काही नसेल.
पहिला रो आहे.
बर बर, चालते, ठीक आहे.
पहिला रो होय, चार दात आहे.
चार दात मी म्हणल्या ना म्हणालास, आधी दोन दातच सांगू लागलास होय.